आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व घरगुती गॅस ग्राहकांसाठी दोन चांगल्या व दिलासा देणाऱ्या बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भारत सरकारच्या अर्थात केंद्र सरकारच्या एक कुटुंब एक गॅस कनेक्शन धोरणानुसार LPG gas connection दिले जाते. सध्या 14.2 किलोचा घरगुती वापराचा गॅस सिलेंडर सर्वसामान्य ग्राहकांना जवळपास 875 ते 900 रुपयांना मिळत आहे. तर PMUY म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना घरगुती गॅस सिलेंडर जवळपास 600 ते 625 रुपयांना मिळत आहे. मात्र देशातील गॅस ग्राहकांसाठी जसे की HP gas, Bharat gas आणि इंडियन गॅस या सर्वच ग्राहकांसाठी LPG gas कनेक्शनची KYC करणे सरकारकडून बंधनकारक करण्यात आलेले होते. मात्र आता अलीकडेच KYC संदर्भात केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी देशातील कोट्यावधी गॅस ग्राहकांना काहीसा दिलासा दिला आहे. आता ग्राहकांना LPG gas कनेक्शनची eKYC करण्यासाठी वेळेची कोणतीही मर्यादा नाही. आता तुम्ही आरामात eKYC करू शकता. eKYC अत्यंत आवश्यक आहे, परंतु संबंधित गॅस एजन्सीवर जाऊन करण्याच्या नियमामुळे LPG ग्राहकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मात्र आता ग्राहक ऑनलाईन ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने KYC करू शकतील. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी या संदर्भात अलीकडेच एक ट्विट करून माहिती दिली आहे. KYC करण्याचा मुख्य हेतू हा केवळ खऱ्या ग्राहकांनाच गॅस सिलेंडर आणि गॅस सबसिडीचा लाभ मिळावा यासाठी आहे. आता गॅस ग्राहकांसाठी दुसरी आनंदाची व दिलासा देणारी बातमी पाहूया. भारत सरकार आणि राज्य सरकारकडून महिला व मुलींसाठी अनेक कल्याणकारी योजनांची सुरुवात करण्यात आलेली आहे. यामध्ये सध्या सर्वात जास्त लोकप्रिय व चर्चा होत आहे ती राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची. मात्र या लाडकी बहीण योजने व्यतिरिक्त आणखी एक योजना लोकांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. ती योजना म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, म्हणजेच वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणारी योजना. सरकारचे लक्ष आता या अन्नपूर्णा योजनेवर असल्याचे दिसत आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार 3 गॅस सिलेंडर फ्रीमध्ये देत आहे. या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची अंमलबजावणी देखील सुरू झालेली आहे. ज्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत त्या महिलांना मोफत गॅस सिलेंडर मिळण्यास सुरुवात देखील झालेली आहे. मात्र महत्त्वाचे म्हणजे अजून देखील हजारो लाखो महिलांना या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळालेला नाही. म्हणजेच अनेक महिला या योजनेपासून वंचित आहेत, कारण अनेक घरांमध्ये पुरुषांच्या नावावर गॅस सिलेंडरचे कनेक्शन असल्याने त्यांना अनेक अडचणी येत आहेत. यामुळे हजारो लाखो महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळालेला नाही. या पार्श्वभूमीवर दिलासा देणारी बातमी म्हणजे आता तुम्हाला गॅस एजन्सीवर जाऊन कागदावर एक अर्ज करून आधार कार्ड व इतर कागदपत्र जोडून दिल्यास पुरुषांच्या नावावरील कनेक्शन महिलेच्या नावावर बदलून घेता येईल. म्हणजेच महिलेने आपल्या नावावर गॅस कनेक्शन केल्यास त्यांना 3 मोफत गॅस सिलेंडर योजनेचा लाभ मिळू शकेल. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाडकी बहीण योजनेतील प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला आणि प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील सर्व लाभार्थ्यांना एका वर्षात 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याची महाराष्ट्र शासनाची योजना आहे. त्यानुसार सध्या राज्यातील हजारो लाखो लाडक्या बहिणी या योजनेचा लाभ घेत आहेत.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.